व्यासपीठ आणि इथे उपस्थित असणाऱ्या सर्वांनाच माझा नमस्कार. मी कुमारी क्रांतिमाया अनंतराव बिडवे, इयत्ता तिसरी, सिल्वर जुबली प्राथमिक शाळा बार्शी. आज मी तुमच्यासमोर विषय मांडते, झाडे लावा झाडे जगवा. अहो, ज्यांच्या नामस्मरणाने देहाचे देऊळ आणि इंद्राची इंद्रायणी होते, ते संत संतश्रेष्ठ जगद्गुरु श्री संत तुकोबारायांनी असे म्हटलेच आहे की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. खरं खरंच वृक्ष हे आपले मित्र सोयरे आहेत. सोयरे या एका शब्दात त्यांनी संपूर्ण पर्यावरणाचे संतुलन एकवटले आहे. अहो, संत तुकोबारायांना ऑक्सिजन, नायट्रोजन, कार्बन डायऑक्साईड यांच्या प्रमाणाची कल्पना नव्हती, तरीही त्यांनी सुमारे साडेतीनशे वर्षापूर्वी वृक्षारोपणाची गरज जाणली, वृक्षारोपणाची गरज जाणली. मित्रांनो, वृक्ष ही निसर्गाने दिलेली आपल्याला अमूल्य भेट आहे. वृक्ष हे आपले खरे मित्र आहेत. निसर्ग माझा मित्र, निसर्ग माझा गुरु, निसर्ग माझी माय, मी त्याचे लेकरू, मी त्याचे लेकरू. जीवन जगण्यासाठी आवश्यक असणारा ऑक्सिजन झाडापासूनच मिळतो. सु सस्यश्यामला असणारी या वसुंधरेची ही अवस्था कशामुळे झाली, तर वाढती लोकसंख्या, बेसुमार वृक्षतोड. आज माणूस आपल्या स्वार्थापोटी मोठमोठी बंगले, इमारती बांधू लागला आहे. माणसाच्या हातून जे घडतंय त्याला आपण विकास म्हणतो. मला वाटतं हा विकास झालाच पाहिजे, पण आपण जो विकास करतो तो शाश्वत असला पाहिजे, टिकाऊ असला पाहिजे, चिरकाल टिकणारा हवा, शाश्वत टिकणारा व्हावा असं वाटत असेल तर वृक्ष लागवड आणि त्यांचे संवर्धन ही काळाची गरज आहे. ही गरज ओळखूनच साडेसातशे वर्षापूर्वी संत ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या ज्ञानेश्वरीतून खूप मोठा आणि सुंदर विचार आपल्याला दिलेला आहे. माऊली म्हणतात, नगरेची रचावी जलाशय निर्मावी, नगरेची रचावी जलाशय निर्मावी, महावने लावावी नानाविधे, महावने लावावी नानाविधे. म्हणजे काय, शहरे निर्माण व्हावीतच, पण त्याचबरोबर जलाशय निर्माण केली पाहिजेत, महावने लावली पाहिजेत, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची वृक्ष लावून त्यांचे संवर्धन केले पाहिजे. आज आपण जोरजोराने घोषणा करतो की एकच लक्ष दोन कोटी वृक्ष, एकच लक्ष दोन कोटी वृक्ष. दोन कोटी वृक्ष जर लावले असते तर आज या विषयावर बोलण्याची वेळच आली नसती. म्हणून मला म्हणावेसे वाटते, जंगले करा घनदाट, सळसळेल रक्तमनगटात, सळसळेल रक्तमनगटात. झाडे लावा, सृष्टी हिरवीगार करा. जेव्हा होईल झाडामध्ये वृद्धी, तेव्हाच वाढेल जीवनात समृद्धी, तेव्हाच वाढेल जीवनात समृद्धी. मंगेश पाडगावकर यांनी असे म्हटलेच आहे की आता तुम्हीच ठरवा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत, कणत कणत की गाणं म्हणत. जर गाणं म्हणत जगायचं असेल तर आधी झाडे लावा, झाडे जगवा, नाहीतर पेट्रोल पंपासारखे ऑक्सिजनचे पंप निघतील आणि लोक ऑक्सिजनचे सिलेंडर घेऊन रांगेला लागतील. म्हणून माझी सर्वांना कळकळीची विनंती, म्हणून माझी सर्वांना कळकळीची विनंती, ऑक्सिजनचे प्रमाण जर वाढवायचे असतील तर कडुलिंब, वड, पिंपळ, जांभूळ, अशोक, कढीपत्ता ही झाडे ऑक्सिजनचा स्रोत म्हणून लावली पाहिजेत. एक झाड एक माणूस, मग किती पडेल पाऊस.
एक झाड एक माणूस, मग किती पडेल पाऊस? अंगणी लावा एकच तुळस, प्राणवायूचा होईल कळस. अंगणी लावा एकच तुळस, प्राणवायूचा होईल कळस. जबाबदारी माझी झाड लावायची, जबाबदारी माझी झाड लावायची. शोभा वाढेल निसर्गाची, शोभा वाढेल निसर्गाची. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.